राज्यात आणखी दोन दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. दोन दिवसानंतर मात्र पावसाचा जोर ओसरणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. पूर्व मध्य प्रदेश आणि छत्तीसगडवरच्या कमी दाबाचं क्षेत्र आता विरून गेले, त्यामुळे पावसाचा जोर ओसरणार असा अंदाज हवामान खात्यानं दिलाय. आज आणि उद्या रायगड आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता आहे आणि या दोन जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई, पुणे, ठाणे, रायगड, नाशिकला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई आणि उपनगरामध्ये पुढचे चोवीस तासामध्ये मध्यम पाऊस कोसळणारे. शहर आणि उपनगरामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज आहे. पन्नास ते साठ किलोमीटर वेगानं वारे वाहतील अशी एक शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काल पावसाची संततधार होती. इरई धरणाचे सर्व सात दरवाजे जवळपास एक मीटरनं उघडले, त्यामुळे इरई नदीमधून चारशे बासष्ट क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भंडाऱ्यामध्ये पाऊस थांबलेला असला तरी वैनगंगा नदीनं धोका पातळी आता ओलांडली आहे, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. गोसे धरणाचे पाच गेट दोन मीटरनं आणि अठ्ठावीस गेट दीड मीटरनं उघडण्यात आलेत. नऊ हजार पाचशे पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये कालपासून पावसाची संततधार सुरू आहे. जिल्ह्यामध्ये गेल्या चोवीस तासामध्ये वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आजही हवामान विभागानं येलो अलर्टचा इशारा दिलाय. हा पाऊस पिकांसाठी उपयुक्त आहे आणि या पावसामुळे खरीपाच्या पिकांनी उभारी घेतली आहे. पालघर जिल्ह्यातल्या संततधार पावसामुळे प्रमुख धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झाली आहे. जयसागर धरण जवळपास पूर्ण भरले, त्यामुळे जव्हार आणि इतर गावांच्या नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय. लोणावळ्यामध्ये यावर्षीच्या सर्वाधिक पावसाची नोंद करण्यात आली आहे. गेल्या चोवीस तासामध्ये लोणावळ्यात तब्बल दोनशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस झालाय आणि या दीड महिन्यामधला मंगळवारी झालेला पाऊस हा सर्वाधिक पाऊस ठरलाय. मावळ तालुक्यासह पिंपरी चिंचवड शहराची तहान भागवणाऱ्या पवना धरणामध्ये आता चोपन्न टक्के पाणीसाठा झालाय. गेल्या चोवीस तासामध्ये धरण क्षेत्रामध्ये एकशे पंचेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या पाणीसाठ्यामध्ये पाच टक्क्यांनी वाढ झाली आहे. सांगलीच्या शिराळा तालुक्यातल्या चांदोली धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टी कायम आहे. चोवीस तासामध्ये एकशे अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे चांदोली धरण पंच्याऐंशी टक्के भरलंय. तीन हजार आठशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या वारणा नदीपात्रामध्ये करण्यात येतोय. पावसाळी अधिवेशन संपताच आमदार सुनील भुसारा शेतीच्या कामांमध्ये आता व्यस्त झालेत. आपल्या शेतामध्ये स्वतः ट्रॅक्टर फिरवत त्यांनी भात रोपणीचं काम हाती घेतलंय आणि त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. साताऱ्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं प्रतवारी न करता सरसकट आलं खरेदी करावं या मागणीसाठी केलेल्या आंदोलनानं उग्र रूप धारण केलं. सरकारनं घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्याचा निषेध म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ठिकठिकाणी प्रतवारी केलेलं आलं जप्त करत गाड्यांची तोडफोड केली.
विकास कामांसाठी मंत्र्यांनी निधीची मागणी केल्यानं अजित पवार नाराज झालेत. आपल्याकडे एवढ्या योजना जाहीर केल्यात, आता निधी कुठून देऊ असं उत्तर अजित पवारांनी मंत्र्यांना दिलंय. सामनामध्ये अर्थसंकल्पावरून केंद्र सरकारवर टीका करण्यात आली. खोकेशाहीच्या माध्यमातून महाराष्ट्रात घटनाबाह्य सरकार सत्तेवर आणून केंद्रीय सरकारच्या मनामध्ये महाराष्ट्राविषयी किती आकस आणि द्वेष भरलाय हेच केंद्रीय अर्थसंकल्पातून स्पष्ट झाल्याची टीका सामनामध्ये करण्यात आली आहे. उद्धव ठाकरे लवकरच दिल्ली दौरा करणार आहेत. सहा, सात आणि आठ तारखेला उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये जाणार आहेत आणि तिथे त्यांच्या काही महत्त्वाच्या भेटीगाठी होतील असं सांगण्यात येत आहे. विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर मनसेचा राज्यस्तरीय मेळावा होणार आहे. राज ठाकरे यांनी मतदारसंघनिहाय आढावा घेतल्यानंतर राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. पंचवीस तारखेला रंगशारदा इथं मनसेचे नेते, पदाधिकारी, जिल्हाप्रमुख, शहर अध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष आदी पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. राज्यातल्या आशा स्वयंसेविकांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. ऑन ड्युटी असताना अपघाती मृत्यू झाला तर तात्काळ दहा लाखांची मदत करणार, तर कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर पाच लाखांची मदत करण्याचा निर्णय घेतलाय. पाच एप्रिल दोन हजार चोवीस पासून ही योजना लागू करण्यात येणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. गेल्या पाच दिवसात जरांगे यांनी डॉक्टरांना तपासणी करू दिली, मात्र उपचार आणि पाणी घेतलेलं नाहीये, त्यामुळे त्यांची प्रकृती आणखीनच खालावली आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा बीडच्या खिळदमध्ये पोहोचली आहे. अनेक गावांमध्ये यात्रेनं भेट दिली. यावेळी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारेंवर पुष्पवृष्टी करत गावकऱ्यांनी जंगी स्वागत केलं. वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर not reachable झालेत. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात छळवणुकीची तक्रार दिल्यानंतर त्या वीस जुलैला जबाब देण्यासाठी पुण्यामध्ये येणार होत्या. मात्र त्या आधीच युपीएससीनं पूजा खेडकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि तेव्हापासून त्या गायब झाल्यात. अंबरनाथमधल्या मोरिवली एमआयडीसीत रस्त्याची अक्षरशः वाताहत झाली आहे. पावसाच्या पाण्यामध्ये हा रस्ता पूर्णतः वाहून गेलाय. रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये रस्ता आहे अशी अवस्था झाली आहे. वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते, त्यामुळे एमआयडीसीनं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी वाहन चालक करतात. रत्नागिरीमधल्या लोटे एमआयडीसीमध्ये काल रात्री वायू गळती झाली आणि त्यामुळे ग्रामस्थांना श्वसनाचा त्रास जाणवू लागला. या घटनेनंतर चाळकेवाडी आणि तिलारेवाडीतल्या शंभरहून अधिक ग्रामस्थांनी कंपनीच्या गेटवर ठिय्या आंदोलन केलं. दरम्यान ग्रामस्थ आणि कंपनी प्रशासनाची आज बैठक होणार आहे. आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये आयोजित आरोग्याच्या वारीनं विश्वविक्रम केलाय. आरोग्याच्या वारीनं एकवीस जुलैपर्यंत पंधरा लाख बारा हजार सातशे चौऱ्याहत्तर वारकऱ्यांची विनामूल्य आरोग्य तपासणी केली. त्यामुळे आरोग्याच्या वारीनं एक विश्वविक्रम रचलाय.
पुण्यामध्ये चांदोलीमध्ये पिकअप गाडी ओल्या रस्त्यावरून घसरली आणि रस्त्यावर वर्दळ कमी असल्यानं मोठा अनर्थ टळला. मात्र पिकअप गाडी कांदा बराखीला धडकली आणि त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं.